नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
मुंबई येथील अटल सेतूच्या प्रथम वर्धापन दिनी वाळवा तालुक्यातील पेठ गावचे सुपुत्र मदन पवार यांना बहुमान. अटल सेतूच्या प्रथम वर्धापन दिनी प्रकल्प अधिकाऱ्यांनी अटल सेतूचे प्रथम प्रवासी मदन पवार कुटुंबियांना केक कापण्याचा बहुमान सन्मान देण्यात आला. बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भारतातील सर्वात लांब सागरी पूल अटल सेतूच्या लोकार्पणाच्या पहिल्या वर्धापन दिन सोहळ्यासाठी अटल सेतूच्या इतिहासाचा अविभाज्य भाग असलेले अटल सेतूचे प्रथम प्रवासी म्हणून सांगली जिल्हा वाळवा तालुक्यातील पेठ गावचे सुपुत्र, ज्येष्ठ समाजसेवक, सेवानिवृत्त कस्टम ऑफिसर मदन पवार यांना सेलिब्रिटी म्हणून निमंत्रित करण्यात आलं. अटल सेतू प्रकल्पाचे व्हाईस प्रेसिडेंट कैलास गणात्रा, ज्यांनी बारा जानेवारी दोन हजार चोवीसच्या मध्यरात्री मदन पवार आणि त्यांच्या कुटुंबियांचे भव्य स्वागत केलं, त्यांनीच आज मदन पवार आणि त्यांच्या कुटुंबियांचे स्वागत करून खास डिझाईन केलेला केक कापण्याचा सन्मान मदन पवार आणि त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी सौ शीला आणि नात सिनोरा यांना देण्यात आला. या ऐतिहासिक क्षणाचे कार्यक्रमाचे फोटो आणि व्हिडिओ दस्तऐवजीकरण करण्यात आलेलं आहे.
Happy anniversary.
One year today we have completed, and luckily we have with us Mister Madan Pawarji, who was the first passenger who has paid the toll on this toll booth. Really, I am thankful to him. He has uh, graced this occasion. Thank you, every team, and uh, the good team effort. Thank you all.